बातमी मुंबईत आहे. आकाशवाणी आमदार निवास या ठिकाणी अँब्युलन्स नसल्यामुळे ग्रामीण भागातील एका कार्यकर्त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ही संपूर्ण घटना रात्री 12:30 वाजता घडलेली आहे. आकाशवाणी इथल्या रूम नंबर 408 मध्ये तो कार्यकर्ता राहत होता. या कार्यकर्त्याला डॉक्टरांकडे घेऊन जाण्यासाठी अँब्युलन्स उपलब्ध नव्हती आणि त्याचमुळे पोलिसांच्या गाडीतून त्याला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. तोपर्यंत हा व्यक्ती दगावल्याची प्राथमिक माहिती समोर आली. दरम्यान आकाशवाणी शेजारील आमदार निवासामध्ये मध्यरात्री एका या कार्यकर्त्याचा मृत्यू झाला. सोलापूरचे आमदार विजय देशमुख यांच्या कार्यकर्त्याचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालेला आहे. मात्र त्या क्षणी या सगळ्या संदर्भात काय घडलेलं होतं याचा आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी.
आकाशवाणी जवळील आमदार निवासमध्ये काल रात्री एक धक्कादायक घटना घडली. सोलापूरच्या आमदारांच्या एका कार्यकर्त्यांच्या वडिलांचा मृत्यू याच आकाशवाणीमध्ये झाला. चंद्रकांत धोत्रे म्हणजेच कार्यकर्ता विशाल धोत्रे याचे जे वडील होते, वय वर्ष 61, ते कोर्टाच्या कामासाठी मुंबईत आले होते. त्यामुळे ते मतदारसंघातील असल्यामुळे आमदार विजय देशमुख यांनी त्यांच्या खोली क्रमांक 408 मध्ये त्यांना थांबायला सांगितलं. मात्र मध्यरात्री जवळपास 12:30 वाजता त्यांना हृदयविकाराचा झटका आला. 10 मिनिटं ॲम्ब्युलन्सची वाट बघत ते वर होते, तेव्हा त्यांचे घरचे नातेवाईक ॲम्ब्युलन्स न आल्याने ते खाली आले आणि पोलिसांची जी गाडी उपलब्ध होती खाली, त्या गाडीमध्ये टाकून त्यांना रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. मात्र रुग्णालयात नेण्याआधी त्यांचा मृत्यू झाला. वाटेतच त्यांना त्यांचा जीव गमवावा लागला. अशा वेळी या परिसरामध्ये ॲम्ब्युलन्सला यायला एवढा उशीर का झाला, हाच एक प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.